MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राष्ट्रीय महामार्गावर टोमॅटो घेऊन जाणारा ट्रक पलटी, रस्त्यावर लाल चिखल. तेलंगणा राज्यातून नागपूरकडे टोमॅटो घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याने महामार्गावर टोमॅटोचा चिखल झाल्याचे पाहायला मिळाले. सर्वत्र टोमॅटो पसरले होते. ही घटना रविवार दिनांक 13 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील किन्ही जवादे फाट्यासमोर घडली. टोमॅटोने गच्च भरलेला AP 27 TZ 2979 या क्रमांकाचा ट्रक महामार्गावर पलटी होऊन मोठा अपघात झाला आहे. तेलंगणा राज्यातून नागपूरकडे जाताना राष्ट्रीय महामार्गावरील किन्ही जवादे फाट्यासमोर अपघात झाला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी ट्रक चालक व त्याचा साथीदार गंभीर जखमी झाला आहे. ट्रक पलटल्यानंतर रस्त्यावर लाल टोमॅटो पसरून लाल चिखल झाला होता. टोमॅटो घेऊन जाणारा ट्रक उलटल्यामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. पहाटेच्या सुमारास टोमॅटोचा ट्रक उलटून अपघात झाला. दरम्यान ट्रक चालकाला झोपेची डुलकी आल्याने ट्रक पलटी झाल्याचे सांगण्यात आले आहे. या अपघातात ट्रकचे व टोमॅटोचे मोठे नुकसान झाले आहे.